ज्या अभिनेत्रीने 90 वर्षापूर्वी 4 मिनिटांचा किसिंग सीन देऊन जगभर प्रसिद्धी मिळवली होती, अशी भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिली Bold, बिनधास्त आणि Beautiful अभिनेत्री म्हणजे देविका राणी चौधरी यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. ब्रिटिश भारतातील मद्रास प्रांतात डॉक्टर मन्मथनाथ चौधरी आणि लीला चौधरी हे पती-पत्नी राहत होते. यांचा चौधरी परिवार समृद्ध होता की त्यांचे जवळचे सर्व नातेवाईक वकील, न्यायाधीश, राजकारणी, मोठे अधिकारी होते. अशा या परिवारात 30 मार्च 1908 रोजी देविका यांचा जन्म झाला. देविका यांची आजी नोबेल पारितोषिक विजेती रवींद्रनाथ टागोर यांची बहीण होती, तर वडील हे मद्रासचे पहिले सर्जन जनरल होते. देविका या अत्यंत सुखवस्तू परिवारात लहानाच्या मोठ्या होत होत्या. त्यांना वयाच्या 8व्या ते 9व्या वर्षी इंग्लंडमधील बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवण्यात आलं, जिथं त्यांनी शिक्षण घेतलं. शिवाय Royal Academy of Dance and म्युझिकमध्ये अभिनय आणि संगीताचं शिक्षण घेतलं. हे शिक्षण सुरू असतानाच त्यांची भेट हिमांशू रॉय या तरुण दिग्दर्शक बरोबर झाली. यावेळी Himanshu A Throw of Dice चित्रपटासाठी काम करत होते. या चित्रपटाचे कला दिग्दर्शन देविका यांनी केले. याच काळात हिमांशू आणि देविका यांच्यात जवळीक निर्माण झाली आणि 1929मध्ये त्यांनी लग्न केलं. यानंतर काही काळ ते दोघे जर्मनीला राहिले. नंतर भारतात आले आणि चित्रपट बनवण्यास सुरुवात केली. भारतातील यांचा पहिला चित्रपट होता कर्मा. हा चित्रपट 1933मध्ये हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये प्रदर्शित झाला. यात देविका आणि हिमांशू रॉय या पतीपत्नींनी काम केलं होतं. या चित्रपटाचे स्क्रीनिंग लंडनमध्ये झालं. याच चित्रपटात 4 मिनिटांचा लिपलॉक किसिंगचा सीन होता. यामुळे या चित्रपटाचा गाजावाजा तर झालाच, पण हा चित्रपट फ्लॉप झाला. पण या दोघांनी त्यांचं काम थांबवलं नाही. त्यांनी बॉम्बे टॉकीज स्टुडिओची स्थापना केली. अशोक कुमार, दिलीप कुमार, मधुबाला यांसारख्या कलाकारांनी बॉम्बे टॉकीजमध्ये काम केलं. अछूत कन्या, किस्मत, शहीद, मेला यांसारखे चित्रपट तिथे तयार झाले. अछूत कन्या हा त्यांचा सर्वाधिक चर्चेचा चित्रपट ठरला आहे, कारण हा चित्रपट एका अस्पृश्य मुलगी आणि एका ब्राह्मण तरुणाच्या प्रेमप्रकरणावर आधारित होता. तर या चित्रपटाचे पंडित नेहरूंनीही कौतुक केले होते. तर अशा प्रकारे या पतीपत्नींची वाटचाल चालू होती, पण दुर्दैवाने 1940मध्ये हिमांशू यांचं निधन झालं. यानंतर देविका राणीने बॉम्बे टॉकीज स्टुडिओ चालवायचा खूप प्रयत्न केला, पण विश्वासू लोकांनी साथ सोडली. त्यामुळे देविका राणीला चित्रपटांशी संबंध तोडावे लागले.
शेवटी त्यांनी 1945मध्ये एका रशियन चित्रकाराशी लग्न केलं आणि बंगलोरमध्ये स्थायिक झाल्या. पण त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशी ही कलाकार मार्च 1994 रोजी हे जग सोडून गेली. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तर असा होता देविका राणी यांचा थोडक्यात जीवन प्रवास. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.